आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
झिरोफाटा येथील हायटेक निवासी शाळेच्या संस्थाचालक प्रभाकर उर्फ बाळासाहेब चव्हाण आणि रत्नमाला चव्हाण यांनी पालकाने विद्यार्थ्याची टीसी मागितल्यावरून केलेल्या मारहाणीमध्ये पालक असलेले हरिभक्तपरायण जगन्नाथ हेंडगे महाराज यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी मयत पालकाला तात्काळ न्याय मिळावा यासाठी उखळद व पंचक्रोशीतील नागरिकांनी व वारकरी मंडळींनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढून मयत पालकाला तात्काळ न्याय देण्याची मागणी केली आहे. आज सकाळी वसमत रस्त्यावरील श्रीकृष्ण गार्डन परिसरातून मयत हरिभक्तपरायण जगन्नाथ हेंडगे महाराज यांना न्याय देण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. दुपारी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये हे आंदोलन धडकलं. या ठिकाणी या मोर्चाचं जाहीर सभेमध्ये रूपांतर करण्यात आलं. यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करत हरिभक्तपरायण जगन्नाथ हेंडगे यांच्या न्यायाची मागणी केली. तसंच या प्रकरणाचा तीव्र शब्दात निषेध देखील केला. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी असं सर्वच आंदोलकांनी मत व्यक्त केलं. तर आंदोलनकर्त्याच्या वतीनं मागण्यांचं निवेदन अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांना देण्यात आलं. यावेळी फरार संस्थाचालक प्रभाकर उर्फ बाळासाहेब चव्हाण, रत्नमाला चव्हाण यांना तात्काळ अटक करावी, संस्थाचालकाच्या सर्व संस्थांवर तात्काळ कारवाई करून त्या बंद कराव्यात, पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांचं तात्काळ निलंबन करावं, मयताच्या कुटुंबाला 5 कोटी रुपयापेक्षा अधिकची आर्थिक मदत करावी व मयताच्या भावास शासकीय सेवेत सामावून घ्यावं आदी प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहेत. यावेळी हरिभक्तपरायण जगन्नाथ हेंडगे महाराज यांच्या मुली पल्लवी व सृष्टी, हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर, प्रेरणा वरपुडकर, आनंद भरोसे, सुभाष जावळे, दीपक केदार, शिवाजी भरोसे, गंगाप्रसाद आनेराव, नागसेन भेरजे, गणेश हेंडगे, भास्कर हेंडगे, उत्तम हेंडगे, मारुती हेंडगे, गंगाधर हेंडगे, ज्ञानेश्वर जोगदंड आदींची उपस्थिती होती.
न्याय मिळायलाच हवा.
खाली करा, बूम खाली करा.
त्यांच्यावर जी मारहाण झाली, ज्याने मारलं त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्याच्या सगळ्या संस्था बंद पडल्याच पाहिजे आणि माझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती मिळाली.
एकच आहे, तात्काळ त्याचं शिक्षण, ते शाळा बंद पडावं त्याच्या. आणि आमचे महाराजाचा जे त्याची परिस्थिती वाईट आहे, जे गव्हर्नमेंटनं वैयक्तिक जी मदत करावी आणि जे आरोपी आहे, जे फरार आहे, त्याला तात्काळ अटक करण्यात यावी आणि फाशीची सजा व्हायला पाहिजे.
याच्यामध्ये जे कोणी दोषी असेल दोषी हो, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
आम्हाला घ्या थोडं
फिर्याद घेण्यात आली. त्यामुळे आमची प्रमुख मागणी त्यापैकी एक आहे की ते PI सुद्धा त्या प्रकरणात निलंबित व्हायला पाहिजे. आमच्या समस्त गावकरी मंडळी यांनी वतीने व त्यांच्या परिवाराच्या वतीने तात्काळ त्या आरोपीवर कडक कारवाई करून त्यांना लवकर अटक करण्यात यावी व कुटुंबाला आर्थिक मदत शासनातर्फे लवकरात लवकर जाहीर करावी, ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने व पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने आम्ही परिवाराच्या वतीने मागणी करत आहोत शासनाकडे.
प्रशासनाला एवढीच मागणी केली की आज ही घटना आमच्यावरती आलेली आहे, महाराजांवरती आलेली आहे, आमच्या कुटुंबावरती आलेली आहे. याच्यानंतर ही घटना दुसरं कुठल्याही कुटुंबावरती, कुठल्याही वारकरी संप्रदाय असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य असेल, कुणाच्याही कुटुंबावरती ही प्रकार ही घटना होऊ नये. हे पैशाचा माज कुठंतरी शासनानं पैशाच्या माजावाल्या माणसाला रोखलं पाहिजे, जनसामान्यांचा आवाज ऐकला पाहिजे, एवढंच आमचं यामधून.
शाळा बंद झाल्या पाहिजे,
संस्थेची मान्यता रद्द व्हायला पाहिजे.
त्या संस्थेची शाळा, त्या जेवढ्या त्याच्या संस्था असतात, त्याचे अकाउंट असतील, सगळं सील करून त्याला थांबवलं पाहिजे.
मान्यता रद्द.
मान्यता रद्द व्हायला पाहिजे डायरेक्ट.
त्याची शाळेची मान्यता सुद्धा रद्द झाली पाहिजे की या शाळेमध्ये किती गैरव्यवहार होतात.
निलंबित झालं.
आणि ज्या
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी तालुक्यातील उखळद येथील हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज हेंडगे यांचा खून करणाऱ्या संस्थाचालकाला अटक करा अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विधानसभेत करताच विधानसभा अध्यक्षांनी हा प्रकार गंभीर असून त्यावर तात्काळ शासनानं निवेदन सादर करावं अशा सूचना दिल्या आहेत. उखळद येथील हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज हेंडगे हे झिरो फाटा येथील हायटेक निवासी विद्यालयात मुलींची TC आणण्यासाठी गेले असता त्यांना संस्थाचालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांची पत्नी रत्नमाला चव्हाण या दोघांनी अमानुषपणे मारहाण केली. त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या प्रकरणात पूर्णा पोलीस ठाण्यात संस्थाचालक पती पत्नीवर खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. तेव्हापासून दोन्ही आरोपी फरार आहेत. त्यामुळं आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विधानसभेच्या पावसाळा अधिवेशनामध्ये आज हा मुद्दा उचलून धरला.
राहूल पाटील.
अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये 2 दिवसापूर्वी अतिशय भयावह आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे. अध्यक्ष महाराज, जगन्नाथ हेंडगे नावाचे व्यक्ती एक माळकरी संप्रदायातले, व्यक्ती भजन कीर्तन करून ग्रामीण भागामध्ये सुप्रसिद्ध, आम्ही त्यांना महाराज म्हणतो. त्यांनी आपल्या मुलीला, पल्लवी नावाच्या मुलीला हायटेक निवासी शाळेमध्ये ॲडमिशन दिलं अध्यक्ष महाराज. तिसरीतली मुलगी अध्यक्ष महाराज. आणि 2 दिवसानंतर मुलगी म्हणली की मला इथं शिकायचं नाही, मला गावाकडे घेऊन जा. महाराज आमच्या शाळेमध्ये गेले हायटेक निवासी विद्यालयामध्ये आणि त्यांनी मागणी केली की मी 2000 रुपये भरलेले आहेत, माझ्या मुलीची TC द्या आणि माझ्या मुलीला आता शिकायचं नाही. अध्यक्ष महाराज, त्या संस्था चालकांनी त्यांना इतकं मारलं, लाता बुक्याने मारलं, त्यांची माळ तोडून टाकली आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अध्यक्ष महाराज, आमची एवढीच मागणी आहे की सदरील या संस्था चालकाला आपण लवकरात लवकर अटक करणार का? आणि अशा प्रकारचा जे गुन्हा या संस्था चालकानं केलेला आहे अध्यक्ष महाराज, जे महाराज म्हणून सुप्रसिद्ध होते, त्यांना लाता बुक्क्या मारून अक्षरशः मारून टाकलं, अशावर काय कारवाई करणार?
सन्मान्य सदस्यांनी दिलेली माहिती अत्यंत गंभीर आहे. शासनाने याची गंभीर नोंद घेऊन उद्या संध्याकाळपर्यंत या संदर्भातलं निवेदन करावं.
परभणी तालुक्यातल्या उखळद येथील स्वर्गीय हरिभक्तपरायण भागवताचार्य जगन्नाथ महाराज हेंडगे याच्यावर झालेल्या अमानुष मारहाणीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना अत्यंत वेदनादायी आणि मन हेलावून टाकणारी असून संपूर्ण समाज मनाला हादरवून टाकणारी आहे. या अमानुष घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी आज परभणी शहरात निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. तर घटनेला व्यथित झालेल्या पीडित कुटुंबाच्या दुःखात सहभागी होत भारतीय जनता पार्टी महानगरचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी पुढाकार घेत 2 लाख रुपयाची आर्थिक मदत केली आहे. या मदतीनं कुटुंबाला थोडासा आधार मिळेल अशी भावना यावेळी व्यक्त केली. तर शिवाजी भरोसे यांनी या प्रसंगी सांगितलं की ही केवळ एक व्यक्तिगत मदत नसून अन्यायाविरोधातील लढ्याला समर्थन आहे. गुन्हेगाराला कठोर शिक्षा व्हावी यासाठी आपण सातत्यानं पाठपुरावा करू असं देखील भरोसे म्हणाले.
हॅलो, ऐका, विनोद भैया सखारामजी देशमुख यांच्याकडून या कुटुंबाला 21,000 रोख रक्कम मदत या ठिकाणी मिळणार आहे. तरी धन्यवाद भैया.
शिवाजीरावजी शेषरावजी भरोसे साहेब, आमच्या भरोसे साहेबाचे चिरंजीव जिल्हा प्रमुख यांनी सुद्धा 2 लाख रुपयाची मदत रोख या कुटुंबाला केलेली आहे. हे आपलं कर्तव्य आहे. असं आपण जर सगळेजण पुढे आला तर लागू द्या अर्धा तास, काय होत नाही. माझी तर
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार, विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, परभणी. मोबाईल 9975512126.
खाजगी ट्रॅव्हल्स बसमधून नवजात अर्भक फेकल्याची अमानवी घटना आज उघडकीस आली आहे. ही घटना पाथरी सेलू राष्ट्रीय महामार्गावर देवनांद्रा शिवारात घडली. या प्रकरणी पोलिसांनी ट्रॅव्हल्स चालकासह दोघा जणांना ताब्यात घेतलंय. एका 19 वर्षीय तरुणी व 21 वर्षीय तरुणानं आंतरजातीय प्रेमसंबंधातून ते एकत्र राहत होते. ते पुणे इथं कामाला होते. दरम्यान पुण्याहून परभणीला खाजगी ट्रॅव्हल्सने येत असताना पाथरी सेलू दरम्यान देवनांद्रा शिवारामध्ये तरुणीनं नवजात पुरुष जातीचे अर्भक चालत्या ट्रॅव्हल्समधून बाहेर फेकून दिलं. शेतात काम करणाऱ्या एका व्यक्तीने हे पाहताच 112 क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश लांडगे, विष्णू वाघ यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी हजर झाले व ट्रॅव्हल्सचा शोध घेतला असता ही गाडी सेलू मार्गे परभणीच्या दिशेनं गेल्याचं समजलं. त्यानंतर पोलिसांनी काही वेळातच ट्रॅव्हल्सचा शोध लावला व प्राथमिक चौकशी केली असता प्रवासादरम्यान तरुणी प्रसूत झाली आणि अर्भक मृत असल्यानं ते ट्रॅव्हल्सच्या खिडकीतून बाहेर फेकल्याचं संबंधित तरुणानं सांगितलं. तर तरुणीला पुढील उपचारासाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. परभणी जिल्ह्यातील पिकांची अवस्था बिकट होत असल्यानं पैठण डावा कालवा व माजलगाव उजवा कालवावरील कॅनलमध्ये पाणी सोडण्यात यावं अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी काल विधानसभामध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे केली होती. त्याला जलसंपदा मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उद्या सकाळीच कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन पाणी सोडण्याबाबत निर्देश देण्यात येतील असं सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज सकाळी 10:30 वाजता विधान भवन कक्षामध्ये ही बैठक संपन्न झाली. त्यात जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी उद्यापासूनच पैठण डावा कालवा व माजलगाव उजवा कालव्यात पाणी सोडण्यात यावं, शेतकऱ्यांची पिकं जगवण्यासाठी तात्काळ कारवाई करण्यात यावी असे निर्देश उपस्थित अधिकाऱ्यांना दिले आहेत. या बैठकीला आमदार प्रकाश सोळंके, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राहूल पाटील, आमदार हिकमत उढाण यांच्यासह जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव, गोदावरी पाटबंधारे महामंडळाचे कार्यकारी संचालक तसंच इतर कार्यकारी अभियंता व अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त पाथरी शहरातील PM Shri branch school इथं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तसंच त्यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आणि गरजू महिलांना रेशनच्या किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन माजी नगराध्यक्ष M. A. Moiz यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी दत्ता महेंद्र, मुजाहिद खान, जमील रहमान अन्सारी, अनिस फारुखी, मिर्झा रशीद बेग, बबलू कुरेशी, आवेश अन्सारी, जब्बार अन्सारी, डॉक्टर तौफिक, ॲडव्होकेट यया, मुखीद जहागीरदार आदी मान्यवरांसह परिसरातील बहुसंख्य नागरिक व शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त पाथरी तालुक्यातल्या पेडगाव फाट्यावर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या शुभहस्ते व संतोष देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये माजी उपसरपंच शेख सलमान यांच्या जनसंपर्क कार्यालय व मदत केंद्राचं उद्घाटन बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दुर्राणी यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त पेडगाव फाटा जनसंपर्क कार्यालयासमोर दुर्राणी यांचा शेख सलमान मित्रमंडळाच्या वतीनं लाडू तुला करण्यात आली. यावेळी संतोष देशमुख, आशिष हरकळ, विवेक हरकळ, शेख अकबर, अजीम खान, शेख मेहराज, निखिल मांडे, बाळू खरात, चेतन देशमुख, मधुकर गायकवाड व पेडगावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मुरुंबा इथं शेतीच्या वादातून मारहाण केल्याची घटना 10 जुलै रोजी घडली असून याबाबत ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या मुरुंबा येथील आरोपी गोविंद झाडे हल्ली मुक्काम पुणे व त्याच्यासोबतच्या अनोळखी तिघा जणांनी संगनमत करून फिर्यादीला शिवीगाळ करून लोखंडी रॉड, लाकडी काठ्यांनी व उलट्या कोयत्याने हातापायावर, डोक्यात, पाठीवर मारून मुक्का मार देऊन जखमी केलं. तर गोविंद झाडे, अनिल झाडे यांनी सोडवासोडव करत असताना वरील आरोपींनी साक्षीदार यांना पण लाकडी काठी व लोखंडी रॉडनं हातापायावर मारहाण करून शिवीगाळ केली. याविषयी माधव झाडे यांच्या फिर्यादीवरून ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सोनपेठ तालुक्यातल्या सायखेडा येथील 21 युनिट 2 साखर कारखाना प्रशासनानं गतवर्षी गळीप हंगामातील शेतकऱ्यांना बिल 2500 रुपये प्रमाणे प्रति टन ऊसाचा पहिला हप्ता देण्याचं जाहीर केले. मात्र उर्वरित फरकाची रक्कम ही कारखाना प्रशासनानं दिली नसून बाकी राहिलेली रक्कम तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्यात यावी अशी मागणी सोनपेठ कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामेश्वर मोकाशे यांनी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली आहे. ही रक्कम लवकर न दिल्यास आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. परभणी शहरातील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील रहिवासी असलेल्या सोनाली थोरात यांची मुंबई मंत्रालयात फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल शिवसेनेचे दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख धम्मदीप रोडे यांच्या हस्ते तेथील नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सोनाली थोरात यांच्या अथक परिश्रमामुळे, जिद्द व चिकाटीमुळे त्यांना हे यश प्राप्त झाले असून त्यांचं हे यश भैयासाहेब आंबेडकर नगर येथील तरुण तरुणींना नक्कीच प्रेरणा देईल आणि भविष्यात त्यांच्यासारखेच अजून काही मुलं स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यशस्वी होतील असं मत यावेळी रोडे यांनी व्यक्त केलं. यावेळी आनंद ढोले, थोरात, सचिन गायकवाड, अनिकेत खंदारे, प्रीतम खिल्लारे आदींसह नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Gangakhed तालुक्यातील वजूर दगडवाडी परिसरामध्ये अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारा टिप्पर पकडून आज 15 जुलै रोजी पहाटेच्या सुमाराला गंगाखेड पोलिसांनी टिप्पर चालकाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. 14 जुलै रोजी मध्यरात्री गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वजूर दगडवाडी परिसरामध्ये अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी गंगाखेड पोलीस रात्रगस्तीवर असताना वजूरकडून दगडवाडी इथं एक टिप्पर अवैध वाळूची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाल्यावरून सापळा लावून टिप्पर क्रमांक MH 27 BX 6994 थांबवून त्याची पाहणी केली असता टिप्परमध्ये 2.5 ब्रास वाळू असल्याचं दिसून आलं. 5 लाख रुपये किमतीचा टिप्पर आणि 15,000 रुपये किमतीची 2.5 ब्रास वाळू असा एकूण 5,15,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. परभणी शहरातील विविध भागामध्ये मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला आहे. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलांच्या अंगावर कुत्रे धावून जात आहेत. तर सुभाष रोड, रोशन खान मोहल्ला परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्यानं एक वृद्ध महिला व 2 मुलं गंभीर जखमी झाल्याची घटना 2 दिवसापूर्वीच घडली आहे. या कुत्र्यांना पकडण्यासाठी आलेल्या मनपाच्या कर्मचारी पथकाला मात्र खाली हात परतावं लागले आहे. गेल्या काही दिवसात शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा उच्छाद मोठ्या प्रमाणात वाढला असल्याचे दिसतंय. सुभाष रोडवरील एका वृद्ध महिलेला मोकाट कुत्र्यांना चावा घेऊन गंभीर जखमी केलं. तसंच रोशन खान मोहल्ला भागामध्ये 2 विद्यार्थ्यांवर कुत्र्यांनी हल्ला केला आहे. घटनेची माहिती महापालिका प्रशासनाला देण्यात आल्यानंतर मागील 2 दिवसापासून महापालिकेचं पथक कुत्र्यांना पकडण्यासाठी परिसरात येत आहे. गंगाखेड शहरामध्ये तृतीयपंथीयांच्या गुरु शिष्य वादामध्ये गुरु मान्यावरून भर रस्त्यात झालेल्या फ्रीस्टाईल मारामारीमध्ये एका गटातील चौघांनी दुसऱ्या गटातील 2 तृतीयपंथीयांना थापडबुक्क्या व ब्लेडनं मारून जखमी केल्याची घटना 14 जुलै रोजी दुपारी 4:30च्या सुमाराला घडली आहे. हा सगळा प्रकार बसस्थानक परिसरामध्ये घडला आहे. यावेळी बग्यांची मोठी गर्दी जमा झाली होती. या प्रकरणी रात्री उशिरा गंगाखेड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.